महाराष्ट्रातील तमाम आदिवासींना सर्वप्रथम जय आदिवासी, जय जवाहर, जय सेवा. आज महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना आवाहन करण्यात येतं की आपण मतदानाला जाताना काही ठराविक गोष्टी लक्षात ठेवून आपण मतदान करायचे. एक, मणिपूरमध्ये जे बीजेपी सरकारने अदानी अंबानीला मणिपूर विकून आदिवासी महिलांना नग्न धिंड करून त्याच्यावर बलात्कार केला, त्या विरोधात त्याचा बदला घेण्यासाठी, आपल्याला लोकशाही संविधान वाचवण्यासाठी हे मतदान करायचे आणि मणिपूरची घटना ही विसरण्यादायक नसल्याने मणिपूरचा आपण बदला घेतला पाहिजे. त्याच पद्धतीने छत्तीसगडमध्ये हंसदेव जे जंगल आहे ते अदानीला विकून आदिवासींना तिथून हाकलून लावण्यात आलं, त्यांना तिथून रस्त्यावर आणलं. त्यामुळे हसदेवची घटना विसरण्यालायक नाही. महाराष्ट्रातील आदिवासींचा पेसा कायदेशी विशेष पदभरती तिला स्थगिती दिले, त्याला कारणीभूत हे बीजेपी सरकार, शिंदे गट आणि अजितदादा पवार आहे. त्यामुळे ही घटना आपण विसरू नये. आदिवासींचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे, शिक्षणाचं खाजगीकरण, नोकऱ्यांचं खाजगीकरण झालेलं आहे, ते वाचवण्यासाठी आणि आदिवासींच्या आरक्षणामध्ये इतर समाजाला धनगरांसारख्यांना घुसखोरी करण्याचा प्रयत्न हे बीजेपी सरकारने केलेले आहे. त्यामुळं आपलं अस्तित्व, आपली ओळख, आपलं जल जंगल जमीन, आपलं संविधान, आपली लोकशाही हे सर्व वाचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मतदान करताना विचार करायचा आहे. आणि बीजेपी आदिवासींचा खरा शत्रू आहे, त्यांनी आपल्याला वनवासी केलेले आहे.